नमस्कार फाट चेकर लाइव्ह मध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख समीर सुभाष वर्तक यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गांवर जे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काक्रिटीकरण चालू आहे तसेच चुकीचे नियोजन व सुरक्षिततेच्या उपाययोजनेच्या अभावामुळे होत असलेल्या अपघात रोखण्यासाठी खानिवडे टोलनाका सुमारे पाच तास बंद करण्यात आला होता या टोलनाका बंद आंदोलनामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक सुहास चिटणीस आणि इतर अधिकारी ठेकेदार आणि मांडवी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पाटील हे सर्व आंदोलनस्थळी पोहोचले त्यांना काक्रेटीकरणामुळे राष्ट्रीय महामार्गची झालेली दुर्दशा आणि नव्याने तयार झालेले ब्लॅक स्पॉट जेथे जीवघेणे अपघात होत आहेत हे सर्व जागेवर नेवून दाखविण्यात आले प्रकल्प संचालकांची समीर वर्तकांनी कानोघडणी केल्यावर सर्व कामे आणि त्वरित सुरक्षितेच्या सर्व उपाययोजना करण्याचे आदेश ठेकेदाराला देण्यात आले आणि कामाला सुरुवातही झाली हे आजचे टोल नाका बंद आंदोलन यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख श्री समीर सुभाष वर्तक यांच्यासोबत पर्यावरण विभागाचे श्री टोनी डबरे श्री अम्मार पटेल विद्यार्थी काँग्रेसचे श्री रितेश सोलंकी विरार ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष नितीन उबाळे आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मागील चार महिन्यापासून कॉन्क्रिटी करण्याचं काम आहे ते अनावश्यक आहे अनावश्यकपणे ठेकेदाराचे किसे भरण्यासाठी ठेकेदारांना कॉन्क्रिटी करण्याचं काम दिलेलं आहे चार महिन्यात योग्य रीत्या ठेकेदाराच्या मार्फत कॉन्क्रिटी करण्याचं काम झालेलं नाहीये निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे त्याचप्रमाणे सुरक्षिततेच्या बाबतीत कॉन्ट्रॅक्टरने फार मोठा हलगर्जीपणा केलेला आहे त्याच्यामुळे शेकडो नागरिकांचा या हायवेवरती बळी गेलेला आहे शेकडो नागरिक जायबंदी झालेले आहेत आम्ही संबंधित विषय जेव्हा हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला तर त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण केली जात आहे है। म्हणजे ह्यांच्यामध्ये नक्कीच ठेकेदार आणि हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांमध्ये काहीतरी साठेनोठा आहे म्हणूनच आम्ही वसईमध्ये येणाऱ्या मानपी खेलणार नायगाव वालेव चारी पोलीस स्टेशन मध्ये अधिकृतरित्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि त्या हायवे ऑथॉरिटीच्या जबाबदार अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि त्याचबरोबर ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे बळी गेलेले आहेत जीव गेलेला आहे जायबंदी झालेली आहे त्यांच्या कुटुंबियांना मोबतला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा मी ठेवू नका चालू होऊन देणार नाही कारण नागरिकांच्या खिशातून एका बाजूने पैसे काढायचे आणि दुसऱ्या बाजूला नागरिकांना त्रास देण्याचं काम या हाय्य ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून चालू आहे